नमस्कार मित्रांनो, xstory world या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्या घरात जर नवरात्रीनिमित्त घटाची स्थापना तुम्ही करणार असाल किंवा नवरात्रीनिमित्त अखंड दिवा तुम्ही लावणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. कारण या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असे काही नियम सांगणार आहेत जे तुमच्यासाठी महत्त्वाचे असू शकतात. हे तुम्हाला माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आमच्या चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. नवरात्र आणि नवरात्रीचा पहिला दिवस घटस्थापना यावर्षी बावीस तारखेपासून म्हणजेच बावीस सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. ते दोन ऑक्टोबर या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी ही नवरात्र समाप्त होत असते. यावेळेस दहा दिवसांची नवरात्र आहे आणि अकराव्या दिवशी दसरा येणार आहे. परंतु काही महत्त्वाचे नियम असे आहेत जे आपल्याला माहीत करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. जेव्हा आपण घटाची स्थापना किंवा अखंड दिवा लावतो, आता फक्त घटाची स्थापना केली तरी हे नियम लागू होतात आणि फक्त अखंड दिवा लावला तरीही हे नियम लागू होतात आणि दोन्ही केले, अखंड दिवाही आणि घटाची तरी तरी हे नियम आपल्याला लागू होतात. आता मुख्य नियम म्हणजे काय, तर आपण जेव्हा घटाची स्थापना किंवा अखंड दिवा लावतो तेव्हा जागेवरून देव हलवायचे नसतात, त्यांना हात लावायचा नसतो. आता हे कसं का याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या घरात भरपूर देवांच्या मूर्ती किंवा फोटो असतात आणि आपण रोज सकाळी देवांना स्नान घालतो, देवघरातील कापड बदलतो, देवघर साफ करतो, म्हणजे पूर्ण देवघर रिकामा करतो, पुन्हा देवघर व्यवस्थित करतो. ही प्रक्रिया बरेचसे लोक करत असतात. तर नवरात्रीच्या नऊ दिवसात आणि यावर्षी दहा दिवसात आपण घटाची स्थापना केली किंवा अखंड दिवा लावला असेल तर देवांना हलवायचं असेल तर फक्त घटस्थापनेच्या दिवशी पहिल्या दिवशी सकाळी घटस्थापनेच्या दिवशी देवांना स्नान घाला, देवांचे जे कापड आहे ते बदला, देवघर स्वच्छ करा. कारण मग देवघर स्वच्छ आणि देवांचे स्नान डायरेक्ट दोन तारखेला म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी होईल. या दहा अकरा दिवसांमध्ये देवांना हात नाही लावायचा. तुम्ही पूजा करू शकतात, तुम्ही फक्त देवांना जागचं हलवायचं नाही, देवांचे स्नान सुद्धा तुम्ही घालायचं नाही. हे नियम आहेत. मित्रांनो, बरेच लोकांना माहीत असतं की माहीत नसतं की जसं देवघर आपण घटस्थापनेच्या दिवशी ठेवू तसंच संपूर्ण दहा दिवस ते ठेवायचं आहे. अकराव्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी पुन्हा देवांना स्नान घाला, कारण तेव्हा घट घट विसर्जन के होतात.
तर असं का होतं मित्रांनो? यामागे धार्मिक कारणं आहेत. ते म्हणजे नवरात्रीत देवी माता दुर्गा, देवी नवदुर्गा आपल्या घरात वास करते आणि असं मानलं जातं की या काळात देवीच्या शक्तीचं आणि ऊर्जेचं प्रतीक म्हणून देवी देवतांना स्थिर ठेवलं जातं. कारण देवी ही स्थिरतेचं प्रतीक आहे. त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा ही टिकून राहते. म्हणून देवांना हलवायचं नाही, ती शक्ती, ती ऊर्जा स्थिर ठेवायची आहे. आपल्याला स्नान घालून ती ऊर्जा धुवायची नाही, स्नान घालायचं नाहीये. तप आणि साधनेचे हे दिवस असतात. हे नऊ दिवस आणि या वर्षाचे दहा दिवस, हे दिवस तपस्या, साधना आणि उपासनेसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. या काळात देवांना एकाच जागी स्थिर ठेवून भक्त एकाग्र मनाने पूजा अर्चना करतात आणि यामुळे साधनेत कोणता खंड पडू नये म्हणून देवांना त्यांच्या जागेवरून हलवायचं नाही, त्यांचे स्नान नाही घालायचं, फक्त लांबूनच त्यांचं पूजन करायचं. कुठेच काही बदल देवघरात आपण करायचा नाही या दहा दिवसात. जसं घटस्थापनेच्या सकाळी आपण पहिल्या दिवशी सकाळी स्नान घालायचं, देवांचं देवघर व्यवस्थित रचून ठेवायचं. मग घटाची स्थापना आपण दुपारपासून किंवा संध्याकाळी करतो किंवा अखंड दिवा लावतो. मग त्यानंतर देवघराला काहीच बदल करायचा नाही, देवांना हलवायचं नाही, देवांना स्नान घालायचं नाही. मग सरळ आपण दसऱ्याच्या दिवशी देवघर स्वच्छ करून देवांना स्नान घालायचं आणि दसऱ्यापासून मग जे रोज करत आलोय ते करत राहायचं. पण हे नऊ दिवस देवांना हात नाही लावायचा आणि हलवायचं सुद्धा नाही. आणि याच्या पलीकडेही जाऊन अजून काही नियम आहेत. त्यामध्ये पहिला नियम असा आहे, तर आपण माहीत करून घेतलं की नवरात्रीमध्ये घट बसवल्यानंतर देवाला हलवायचं नसतं, त्यांना स्नान घालायचं नसतं आणि ते घटाला सुद्धा हलवायचं नसतं, दिव्याला सुद्धा हलवायचं नाही. फक्त वात वर करा, तेल टाका, बस, बाकी कशालाच काही हलवायचं नाही, हात पण लावायचा नाही. म्हणजे हात लावा पण असं हलवू नका, काही उचलू नका जागेवरून, हे चुकीचं असतं. त्यानंतर महिलांनी आयब्रो करू नये किंवा केस कापू नये. या दिवसांमध्ये पुरुषांनी केस दाढी करू नये. त्यानंतर एकाच घरात दोन घट सुद्धा मांडू नयेत, दोन अखंड दिवा सुद्धा लावू नयेत. या दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचे पालन करणे खूप आवश्यक आहे. त्यानंतर बरेचसे लोक घटाची स्थापना करतात, अखंड दिवा लावतात आणि मग कुठे बाहेर जायचं झालं तर घराला लॉक करून जातात. पण देवीला एकटे सोडून जाऊ नका. एक कोणीतरी व्यक्ती घरात पाहिजेत. कोणत्याही लहान मुलीच्या, कन्येचा, महिलेचा अपमान या नऊ दिवसांमध्ये करू नका. काळे वस्त्र परिधान करू नका. या नियमांचं पालन केल्यास नवरात्रीचे व्रत पूर्ण फळ देते आणि देवीची विशेष कृपा लाभते. हे नियमांचे पालन करा आणि आनंद, समृद्धी आणि शांतता मिळवा. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, लाईक करा, प्रश्न असतील तर कमेंट्स करा आणि आमच्या xstory world या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.